तुम्हाला पण उकडीचे मोदक बनवायला कंटाळा येतो का? खरंच ते थोडं किचकटच आहेत पण. चला तर मग आज एकदम सोप्या पद्धतीने आणि पटकन होणारे हे मोदक तयार करूया. त्यासाठी मी इथे एवढं एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ आपलं साधं जे रेडीमेड भेटतं ना, सम्राट किंवा कोणत्याही तुम्ही कंपनीचे घेऊ शकतात किंवा घरी असतं तेही तुम्ही बनवलेलं तेही घेऊ शकता. त्यानंतर मी त्याच वाटीने मी सारख्याच वाटीने ते दूध घेतलेलं आहे आणि थोडीशी वरती दुधाची सायसुद्धा टाकून घेतलेली, म्हणजे आपली अजून मोदक छान बनतील. दोघांचं प्रमाण सारखंच घ्यायचं आहे, जेवढं बेसन तेवढंच दूधसुद्धा घ्यायचं आहे आणि याला गुठळ्या न होता त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमचं गुठळ्या होत असतील ना तर मग तुम्ही काय करा, बेसन पीठ आधी चाळून घ्या चाळणीने आणि मग वरून दूध टाका, म्हणजे अजिबात गुठळ्या होणार नाही. आता याला विसरच्या मदतीने त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम पातळसर डो तयार करायचा आहे, एकदम स्मूथ लागला पाहिजे. सेम अशाच पद्धतीने हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता चेक कसं करायचं आहे बॅटर तयार झालेलं आहे का नाही, आता त्या स्पूनच्या मदतीने त्याला असं मागून असं चेक करून बघायचं. सेम अशा पद्धतीने जर परफेक्ट बॅटर तयार झालं, त्यानंतर गॅसवर कढाई पॅन काही घ्यावा. त्यानंतर मी इथं तेवढे दोन मोठे चमचे तो तूप घेतलेला आहे. तर तूप किती घ्यायचं आहे, जेवढं बेसन पीठ घेतलं होतं ना तेवढेच अर्धी वाटीचं तूप घेतलेलं आहे. एवढं तूप सफिशियंट होतं, पण जर गरज वाटली तर तुम्ही इथं अजून एखादा चमचा तूप टाकू शकता. त्यानंतर हे बॅटर ओतून घ्यायचे आणि गॅस इथं पूर्णपणे लो राहू द्यायचा आहे, नाहीतर पूर्णपणे आपल्या पिठाचं पिठलंच होऊन जाईल. आता याला लो गॅसवरती सुरुवातीचा एक मिनटं असंच मिक्स करत राहायचं आहे. तर छान मिक्स झालं की लगेच मग थोडा गॅस तुम्ही इथं मीडियम करू शकता. मीडियम टू हाय गॅसवरती पुढची प्रोसिजर तुम्ही करू शकता. मध्ये मध्ये थोडा गॅस कमीसुद्धा करत जा, म्हणजे पीठ अजिबात खालून जळायला नको. त्याला सात ते आठ मिनटं लागतात ह्या पिठाला छान असं हीट व्हायला. आपण जसं बर्फी किंवा लाडूंना जसं प्रकारे आपण बेसन पिठाचं हे बॅटर तयार करतो ना, त्याच पद्धतीने एकदम मोकळं मोकळं करून घ्यायचं आहे आणि खायला इतके अप्रतिम लागतं, खूप सुंदर लागतात हे लाडू. सात ते आठ मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मी याला कंटिन्युअसली मिक्स करत राहिलेली होती. अशा पद्धतीने मोकळं मोकळं हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, सेम अशाच पद्धतीने हे बॅटर तुम्ही तयार करून घ्या. आता याला अजून छान बनवण्यासाठी मी इथं दोन चमचे दूध पावडर घेतलेली आहे. जर तुमच्याकडे दूध पावडर नसेल किंवा तुम्हाला दूध पावडर नसेल टाकायची तर तुम्ही याच्यामध्ये एक मोठं चमचाभर आपल्या रेग्युलर दुधाची साय असते फ्रेशवाली, तुम्ही ती घ्या. त्यानुसार सुद्धा त्याची टेस्ट एकदम भन्नाट लागते. दूध पावडर पण पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचे, गुठळ्या होणार नाही लक्ष ठेवायचे. बघा अशा पद्धतीने हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता याला अजून टेस्टी बनवण्यासाठी मग मी काय केलेलं होतं ना, आपण जे तळणीचे मोदक करतो ना, आपण त्याच्यासाठी जे बॅटर तयार करतो म्हणजे मध्ये मधली स्टफिंग खोबऱ्याची माझ्याकडे ती होती, मी ती टाकून घेतलेली. जर तुमच्याकडे ही स्टफिंग नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, खोबऱ्याची ब्लॅक स्किन काढून त्याला बारीक मिक्सरमध्ये पावडर तयार करून घ्या. आणि मी याच्यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा यूज केलेले होते. तुम्ही तुमच्या ऑप्शन आहे किंवा तुम्हाला टाकायचं नसेल तर तुम्ही ते ड्रायफ्रूट स्किप पण करू शकता, पण मी आधीच टाकलेलं होतं म्हणून मी तर टाकलेलं नाही आहे. हे बघा, असं पद्धतीने हे मिक्स करून झालेलं आहे. आणि ह्या बॅटरला पूर्णपणे असं पिठासारखं अजिबात मोकळं मोकळं करू नका, थोडंसं फार दाणेदारच राहू द्या. पूर्णपणे असं घट्ट पीठ तयार झालं ना तो हलवाच लागतो, म्हणजे त्याची टेस्ट ना मोदकसारखी लागत नाही. आता या पिठाला आपण साईडला ठेवू. दुसऱ्या कढाईमध्ये ना मी तर ज्या वाटीने पीठ घेतलं ना तेवढीच अर्धी वाटीला थोडंसं जास्ती मी ते साखर घेतलेली आहे आणि जेवढी साखर घेतलेली तेवढं अर्धं पाणी टाकून घ्यायची. साखर आहे ना पाण्यामध्ये छान मेल्ट करून घ्यायची आणि तर पूर्णपणे घट्टसर पाक अजिबात करायचा नाही, फक्त एका तारेचा पाक तयार करून घ्या. घट्टसर जर पॅक तुम्ही तयार केला तर तुम तुमचं पीठ पूर्णपणे घट्ट होऊन जाईल आणि मोदक यांना खूप कडक बनतील, ते चावायलासुद्धा जमणार नाही. हे बघा, सेम अशा पद्धतीने हा पाक तयार करून घ्या. एकदम छान पद्धतीने हा असा प्रकारचा पाक तयार होतो आणि एकदम मऊसर मोदक तयार होता. आता गॅस इथं अजूनसुद्धा पूर्णपणे बंद आहे. परत तेच आपलं तयार केलेल्या बेसनच्या पिठामध्ये हा पाक ओतून घ्यायचा. गॅस अजिबात चालू करायचा नाही. हा पाक टाकून घ्यायचा आहे, पूर्णपणे याच्यामध्ये पिठामध्ये मिक्स झाला पाहिजे. त्याचा छान प्रकारे डो तयार झाला की मग तिथे गॅस चालू करायचा आहे. आता ह्या स्टेजला चालू करायचा आहे आणि पिठाला लो गॅसवरती एक ते दीड मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पण त्याला भाजत बसू नका, नाहीतर मग ती साखर ना पूर्णपणे कडक बनेल आणि त्याचा घट्टसर पाक आहे ना एकदम तयार होऊन जाईल आणि पीठ खूप घट्ट बनेल. इथे गॅस बंद केलेला आहे, त्याला एक मिनटं थोडं हात लागेल एवढं थंड करून घेतलेलं आहे. मोद मोदकच्या साच्याला आहे ना एक थेंबभर इथं ते तूप लावून घेतलेलं आहे, म्हणजे अजिबात बॅटर चिपकणार नाही. आणि नंतर त्याच्यामध्ये हे पीठ टाकून घ्यायचं आहे. नेहमीप्रमाणे आपण मोदक तयार करतो, तुम्ही त्या पद्धतीने ते तयार करू शकता. साचा नसेल तर तुम्ही हाताने सुद्धा हे मोदक तयार होतात, कारण पीठ एकदम स्मूथ असतं, अजिबात घट्टसर पीठ नाही आहे, म्हणून हाताने सुद्धा हे मोदक तुम्ही तयार करू शकता. हे बघा, सुंदर असा हा मोदक तयार झालेला आहे. एकदम छान आहे दिसायला आणि तेवढं अट्रॅक्टिव्हसुद्धा दिसत आहे. तुम्हाला जर वरून थोडेसे याला डेकोरेशनसाठी ड्रायफ्रूट टाकायचे असतील तर तुम्ही मोदक करायच्या आधी एखादा ड्रायफ्रूट किंवा केसरसुद्धा ॲड करू शकता, म्हणजे तुमचा मोदक अजून रिच दिसेल. अशाच पद्धतीने इथे सर्व मोदक तयार करून घ्यायचे आहेत. पहिला मोदक करतानाच फक्त तूप लावायचे, नंतर अजिबात लावायची गरज पडत नाही, कारण तूप आपल्याला बॅटरमध्ये भरपूर सारं तूप आहे म्हणून ते अजिबात चिटकत नाही. आणि हे बघा, सुंदर असे हे मोदक तयार झालेले आहेत दोन ते तीन वस्तूंपासून आणि कमी साहित्यात. आमच्याकडे लगेच नंबर लागले आहेत खायला. चला तर मग तुम्हीही सोप्या पद्धतीचे हे मोदक नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा. तुमच्या सपोर्टची खूप सारी गरज आहे. चला तर भेटू एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या, मस्त राहा.